तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
Balapur तालुक्यातील हातरुण ते कारंजा रमजानपूर या मुख्य रस्त्यावर सध्या बंगाली काट्यांच्या झुडपांचा विळखा बसला आहे. यामुळे या रस्त्यावर भीषण अपघात होण्याची शक्यता दिवसेंदिवस वाढत आहे. या रस्त्यावरून दररोज हजारो प्रवासी प्रवास करत असतात. शालेय विद्यार्थी, शेतकरी, वाहन चालक रोज ये जा करतात. मात्र रस्त्याच्या दोन्ही बाजूंनी व काही ठिकाणी रस्त्यावरच पसरलेल्या काटेरी झुडपांमुळे वाहनधारकांना पुरेशी जागा मिळत नाही. रात्रीच्या वेळी प्रकाशाचा अभाव असल्याने या काट्यांचा धोका अधिक वाढतो. अचानक समोर आलेल्या काटेरी झुडपांमुळे वाहनांचे संतुलन बिघडते व गंभीर अपघात होण्याची शक्यता निर्माण होते. त्यामुळे या रस्त्यावरून सुरक्षित प्रवासासाठी लवकरात लवकर काटेरी झुडपे हटवून रस्ता मोकळा करण्याची मागणी स्थानिक नागरिकांकडून करण्यात येत आहे. M C N news मराठीकरिता काझी मेहंदी हसन, बाळापूर.